एवढा.
आज आजोबांच्या शेतावर आलोय. आजोबांनी आंब्याला खत घालायला लावलंय. खड्डा खणला, ती माती काढली, नंतर खत टाकलं. त्याच्यानंतर लेंडी खत टाकतील. त्याच्यानंतर तूस टाकतील. नंतर त्याच्यावर पाला पाचोळा टाकतील. नंतर तो खड्डा भरून घेतील. लेंडी आणायला गेले आजोबा आजी. तोपर्यंत जरा इकडे फिरू दे.
परवा माझा भाऊ आला होता.
हे आजी.
खाली मोठी शेताकडे गेला होता. त्याला घेऊन गेली होती.
आजीच्या शेतातील तुम्हाला मी करटोलं दाखवतो. ही बघा, करटोलं आलेले आहेत लहान लहान. पाहू शकता, फुलं आलेले आहेत बाकीची. सर्वत्र आंबा, काजू, फणस पाहायला मिळतात इकडं. तिकडे सर्वत्र आंबा, काजू, फणस लावलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. आजोबांची मेहनत खूप आहे. बरेच आंबे काढतात ते. आता काढायला लावला खड्डा.
का?
कुठे टाका कुठे आहे?
टाका काय मी हा पुरा कर.
मला येतो ना घेऊन.
वरच घ्या.
तोपर्यंत जरा फिरूया. आजोबांच्या शेतात काय काय लावलेलं आहे. आंबा आहे, काजू, नारळ, फणस, आवला पण आहे. हा बघा आवल्याचं झाड, आवला आहे, काजू आहे, आंबा आहे, काजू आहे. सर्वत्र आंबा काजू पाहायला भेटतील तुम्हाला. खाली पण आहेत, खाली शेत आहे, त्याच्यात पण आहेत आंबे, काजू. जरा फिरूया इकडं. तर काजू आहे, पुढे आंबा दिसतोय. आंबा लावलेला आहे, कलम आंबे लावलेले आहेत ते कलम, हापूस आंबा. सर्वत्र आंबे आहेत. हे पाहू शकता तुम्ही. तिकडे काजू दिसते, आंबा दिसतो. ही एक काजू लहान आत्ताच लावलेले आहे ते काजू.
फिरूया जरा इकडे. सर्वत्र हिरवगार वातावरण आहे आणि नुसतं जंगल दिसतं खाली, पण जंगलामध्ये आंबा, काजू, नारळ, फणस, कोकमची झाडं आहेत. सोपारी आहे, खाली पण आहेत. दूरच्या रानात कोकणच्या वनात, काजू हिरव्या हिरव्या रानात हळदीने नारळ दिसते. इकडे घरं दिसतात. हे आंबे आहेत दोन मोठे, कलम लावलेले आजोबांनी. ते दोघे भावांचे आहेत, एक मोठ्या भावाचा आणि एक आजोबांचा, म्हणजे लहान भाऊ आजोबा. आता ही बेल आहे, आजोबा आहे तिकडे जाऊया आता, जराशी मदत करूया. आजी आजोबा खूप मायाळू आहेत, फणस देतात आम्हाला, आंबे देतात. आम्ही नवीन आलो तर आंबे दिलेले आम्हाला. आल्यापासून रोज काही काही आणून देतात. इथं घरं आहेत समोर. आजीला जरा मदत करूया.
घाई नको करू, वजी यायची.
हा समोर पाला दिसतो तो खताच्या झाडाचा पाला आहे. आपल्याकडे पण आहेत पण कमीच आहेत.
खड्डावा करून झाल्यावर आजोबा खत टाकतील.
टाकाय.
टाकायला लावला आता खत. खत टाकतील, त्याच्यामध्ये लेंडी खत टाकतील, त्याच्यामध्ये कुजलेला तूस टाकतील. नंतर हा पालापाचोळा साईडला समोर दिसतो तो पालापाचोळा ठेवतील, नंतर गाडून घेतील.
ती होते दिली नाही त्याला.
कुठला? अरे भगवान,
जंगलात पण त्यांची एक आंब्याची बाग आहे पूर्ण, तिथे पण बरेच आंबे आहेत.
कोयती काय कुठला घेत होता म्हणे, आठवणच नाही त्याची,
पण वादळ झालं तेव्हा ते सर्वच बागा मोडून पडल्या.
उगाचच ठेवलाय. बाबा हा जरा बाजू कर.
सुपारी, फणस, माड, नारळ सर्व मोडून पडल्यामुळे आता ते जास्त कोणी करत नाही.
येत नाही आणि खेळता येते.
सर्व मुंबईला जातात कामाला.
नाही.
आणि एकदम आतमध्ये म्हणजे माती बस कमी करते अशी, म्हणजे ही माती झाकल्या जाते ना
हो ये.
त्याला. अ न ग म सगळ्याला सगळा काना मात्रा मेला आणखी
मी येऊ.
कशाला एकच आणलाय गव्यात.
आजोबांच्या मेहनतीला लाईक तो बनताय ना बॉस. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you.